नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत दोन किलो गव्हाची कुरडई. योग्य प्रमाण घेऊन संपूर्ण कृती तुमच्यासोबत आज मी कुरडईची शेअर करणार आहे. चीक कसा बनवायचा, तो कसा हटायचा किंवा कुरडई कशी बनवायची आहे, कशी वस्त्रगाळ करायची, संपूर्ण कृती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशा प्रकारची दोन किलो गव्हाची कुरडई नक्की बनवून बघा. तुम्हाला जर वाटत असेल सावलीमध्ये ह्या कुरड्या वाळत नाही, आपण शहरात राहतो, मी सुद्धा शहरातच राहते, परंतु तरीसुद्धा एका दिवसामध्ये माझी ही कुरडई जी आहे ती संपूर्णपणे वाळलेली आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला ही कुरडई तळून दाखवलेली आहे. एकदम पांढरी शुभ्र तिप्पट ते चौपट फुलणारी ही कुरडई झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारची कुरडई तुम्ही नक्की बनवून बघा. दोन किलो जर अवघड वाटत असेल तर एक किलो प्रमाणामध्ये नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच कुरडई बनवायला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग इथे आता मी गहू घेतलेला आहे. तर हा गहू आमच्या शेतातलाच आहे. तुम्ही कोणताही इथे गहू घेऊ शकता, परंतु बारीक गहू न घेता टपुरा गहू जो असतो मोठ्या आकाराचा तो गहू वापरायचा. दुकानातून आणताना गहू हा टपुरा किंवा असा मोठ्या आकाराचा असतो ना तोच घ्यायचा आहे. तर आमच्या शेतातला याला चाळून वगैरे सगळं खडे वगैरे निवडून घेतलेले आहेत. तर हा जग जो आहे माझ्याकडे हा एक किलोचा जग आहे. तर या जगाने मोजून बरोबर मी दोन जग इथे गहू घेणार आहे, म्हणजेच दोन किलो गव्हाची इथे कुरडई बनवत आहे. जर तुम्हाला जर एकटी बनवायला असेल तर तुम्ही एक किलोची देखील बनवू शकता, परंतु सासूबाई गावाकडनं आलेले होते एक दोन दिवसासाठी, त्यामुळे मी ह्या गव्हाच्या कुरड्या बनवत आहे. तर एकटीला सुद्धा बनवता येतील एवढ्या सोप्या या कुरड्या आहेत. तर एक किलोच्या प्रमाणामध्ये सुद्धा तुम्हाला मी नंतर एकदा करून दाखवेल. तर बघू शकता इथे आता मी गहू स्वच्छ धुवून घेणार आहे. दोन तीन पाण्याने एकदम स्वच्छ असा चोळून गहू धुवायचा आहे. म्हणजे गव्हाच्या कुरड्या बनवताना अजिबात तांबूस किंवा लाल उठत नाही, एकदम पांढऱ्या शुभ्र तयार होतात. परंतु हा गहू जो आहे शेतातला, याला कोणतीही पावडर वगैरे काही लावलेलं नाही, फक्त यामध्ये खडे वगैरे होते सगळे निवडून घेतलेले आहेत. चाळणीने चाळून घेतलेला आहे गहू. बघू शकता वरती सुद्धा बारीक गहू आलेला आहे, तो सुद्धा आपल्याला काढून टाकायचा आहे. म्हणजे गव्हाचा जर जाडपणा असेल किंवा गहू जाडा असेल तर चीकसुद्धा जास्त निघतो गव्हामध्ये. दोन तीन पाण्याने मी गहू स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे गव्हाचा वरचा लालसरपणा जो असतो तांबूस तो सुद्धा निघून जातो. तर एकटीला सुद्धा कुरड्या बनवता येतात. तर मी तुम्हाला नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक किलोच्या कुरड्या नक्की बनवून दाखवणार आहे. चला तर आज मी दोन किलोच्या कुरड्या तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आता गहू मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. गहू जर तुम्ही सकाळी भिजवत घालणार असाल तर नॉर्मल पाण्यामध्ये भिजवत घालायचे. जर गहू भिजवण्यासाठी जर उशीर झाला, चार किंवा पाच वाजले संध्याकाळचे, तर थोडंसं कोमट पाणी करून गव्हामध्ये घालायचं. तर मी हा गहू रविवारी भिजवत घातलेला आहे. तर मला इथे चार वाजलेले होते, म्हणून मी एका कढाईमध्ये गरम पाणी केलं किंवा कोमट पाणी करायचं आहे आणि ते यामध्ये ओतायचं आहे. तर आता गव्हामध्ये मी गहू बुडतील इथपर्यंत पाणी टाकून घेतलेलं आहे कोमट पाणी करून. आता एका टिपीमध्ये मी हे पाणी टाकलेलं आहे, म्हणजे गहू टाकून घेतलेले आहे. तर आता हे गहू भिजवल्यानंतर आपण याला संध्याकाळी पाणी काढून घेणार आहोत. म्हणजे जर दोन तीन तासाने गव्हातलं पाणी काढलं तर गहू एकदम छान बघू शकता गव्हातलं पाणी एकदम असं पिवळसर किंवा तांबूस निघालेलं आहे. दोन तीन तासाने गव्हातलं पाणी मी बदललेलं आहे. ज्या दिवशी मी गहू भिजवत घातला त्या दिवशी, तर मी रविवारी हा गहू जो आहे तो मी भिजवत घातलेला होता. तर तो चार वाजता भिजवत घातलेला होता. त्याचं त्यानंतर संध्याकाळी रात्रीच्या टायमाला झोपायच्या अगोदर मी हे पाणी बदललेलं आहे. आता यामध्ये पुन्हा पाणी घालून रात्रभर हा गहू आपण असाच ठेवूयात. त्यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट सकाळी दाखवते. तर बघू शकता आता सकाळ झालेली आहे. तर मी सकाळी पाणी सगळं बदलून घेणार आहे गव्हातलं. तर तरीसुद्धा पाणी एकदम असं वेगळं म्हणजे असं तांबूस निघालेलं आहे, वरती फेससुद्धा आलेला आहे पाण्याला. आता सगळं आता यामध्ये सुद्धा पाणी घालून ठेवलं होतं रात्रभर. आता पुन्हा सकाळी बघूया, म्हणजे तिसऱ्या दिवशी आपण हे सकाळी बघत आहोत. तर बघू शकता गहू एकदम छान असे भिजले गेलेले आहेत आणि वरचा फेस जो आहे तो आपला पूर्णपणे काढून टाकायचा आहे, वरचं पाणीसुद्धा काढायचं आहे. तर हा तिसरा दिवस आहे, म्हणजे पहिल्या दिवशी गहू भिजवत घातला त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं, दुसऱ्या दिवशी सुद्धा पाणी बदलून घेतलेलं आहे. आता हा तिसरा दिवस आहे, म्हणजे आज आहे मंगळवारचा दिवस. त्या दिवशी सुद्धा सकाळी पाणी काढून टाकलेलं आहे. म्हणजे रविवारी गहू दुपारी भिजवत घातले तर रात्री झोपण्याच्या अगोदर पाणी बदललं, त्यानंतर दुसरं पाणी टाकलं, त्यानंतर झाकण ठेवून दिलं दुसरे पाणी टाकून, त्यानंतर सकाळीसुद्धा पाणी बदललं, पाणी टाकून दिलं त्यामध्ये स्वच्छ पाणी, आणि त्यानंतर परत तिसऱ्या दिवशी पाणी ब पाणी बदलून म्हणजे सकाळीच बदलायचं आहे. फक्त ज्या दिवशी आपण गहू भिजवत घालणार आहोत त्या दिवशी पुन्हा डबल पाणी बदलायचं आणि नंतरच्या दिवशी दोन दिवस फक्त फक्त पाणी काढायचं आहे ते सकाळीच फक्त. तर बघू शकता आता हा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी आपला गहू एकदम छान असा भिजला गेलेला आहे. तर एकदम गव्हामधून चीक बाहेर येत आहे. तर हा गहू आपण लगेच वाटायला घेणार आहोत. म्हणजे रविवारी दुपारी मी ती चार वाजता गहू भिजवत घातला, तर रात्री पाणी बदललं, पुन्हा पाणी स्वच्छ टाकून दिलेलं होतं. सोमवारी सुद्धा तसंच केलं, फक्त सकाळी पाणी बदललं. मंगळवारी पण सकाळीच बदललं, बुधवारी सुद्धा सकाळी बदललेलं आहे आणि पाणी पूर्णपणे काढून टाकलं, स्वच्छ पाणी घातलं. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे आपलं वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक वाटू नका, नाहीतर मग कुरडई ही लाल होऊ शकते किंवा काळी पडू शकते. तर गहू वाटताना जास्त घासून वाटू नका. तर बघू शकता अशा पद्धतीचा मी गहू वाटून घेतलेला आहे, जास्त बारीक नाही किंवा जास्त जाडा देखील नाही. तर आपण जे यंत्र कुरडईचा जो यंत्र असतो त्यामध्ये आपण गहू वाटतो ना, त्यामध्ये थोडा जाडाच असतो. तसं मिक्सरमध्ये जास्त तुम्ही फिरवू नका, बारीक करू नका, नाहीतर कुरडई ही लाल होते. तर आता मी थोडंसं प्लस मोडवरती घेत आहे, म्हणजे थोडंसं चालू बंद करून आपला हा गहू वाटून घ्यायचा आहे. तर गव्हामध्ये पाणी टाकायचं आणि त्यानंतरच आपल्याला हा गहू वाटायचा आहे.
तर आता मी त्यामध्ये सुद्धा पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा गहू वाटून घेतलेला आहे. जास्त बारीक करायचा नाही, ही टीप नेमकं लक्षात ठेवा तुम्ही, कारण जास्त बारीक जर गहू वाटला गेला तर कुरडई ही काळी येते किंवा चीकसुद्धा काळा पडतो आणि त्यानंतर कुरडई तळल्यानंतर सुद्धा ती लाल होते. तर बघू शकता आता सगळं वाटून घेतलेलं आहे गहू. त्यानंतर एका पातेल्यामध्ये किंवा एका घमेल्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे गहू वाटलेले जे आहेत ना ते टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर सगळं वाटून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला तो गहू पिळून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा पद्धतीने सगळा पिळून घ्यायचा आणि एका पुन्हा दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं स्वच्छ, त्यामध्ये हे गोळे टाकून घ्यायचे आहे पिळलेले. तर सगळा गहू आपण याच पद्धतीने पिळून घेणार आहोत आणि ज्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे त्यामध्ये गोळे टाकून घ्यायचे, त्यामध्ये सुद्धा आपल्याला पुन्हा त्यामध्ये धुवून घ्यायचा आहे हा गहू. तर खूप सोप्या पद्धतीने कुरडई बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही किती सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता गमिल्यामध्ये जे आपण पिळून घेतलेलं होतं तर बघू शकता यामध्ये आता बारीक जो गहू झालेला होता थोडासा तो आहे आणि त्यानंतर चीक आहे आपला. तर चला आता मी एका पुन्हा टीप घेतलेली आहे. आता एक ओढणी याला बांधत आहे. तुमच्याकडे अशा प्रकारचं पातळ कापड किंवा साडीचा जो पीस वगैरे असतो किंवा साडी असेल जुनी तर ती सुद्धा तुम्ही याला बांधून घेऊ शकता किंवा मग उपरणं असं ते पांढऱ्या कलरचं ते सुद्धा याला बांधू शकता. तर माझ्याकडे एक ओढणी होती तर ती ओढणी मी याला बांधून घेतलेली आहे. आता आपलं हे गाळून घ्यायचं आहे. आता ज्या पातेल्यामध्ये अगोदर ठेवलेलं होतं ना आपण ते गोळे, त्यातलं सुद्धा गोळे पुन्हा पिळून घेतलेले आहे. ते पाणीसुद्धा पातेल्या घमेल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता चला आपण हे सगळं वस्त्रगाळ करून घेऊयात. तर आता खाली ओढणी बांधलेली आहे, वरून एक पिठाची चाळणी घेतली आणि याने आपण चाळून घेणार आहोत. खाली सुद्धा गळलं जातं व्यवस्थित, कारण ओढणी सुद्धा बांधलेली आहे. अशा प्रकारे वस्त्रगाळ वगैरे व्यवस्थित जर केली तर कुरडई अजिबात लाल पडणार नाही. चला तर मग सगळा गहू आपण हे चीक जो आहे तो अशा प्रकारे गाळून घेऊया. डबल गाळायचा म्हणजे कुरडई एकदम पांढरी शुभ्र तयार होते. चला तर सगळं आता गाळून घेऊयात. तर वरती बघू शकता चाळणीवरती अशा प्रकारे याला जो गहू बारीक वाटला गेला होता तो आलेला आहे. म्हणजे त्यामध्ये एकदम तांब असते, तर तांबूस गहू असतो, त्याला थोडंसं पिळून घ्यायचं आणि तो बाजूला काढून घ्यायचा आहे. अगदी सोपी आहे कुरडई बनवण्याची पद्धत, नक्की बनवून बघा. या पद्धतीने संपूर्ण कृती सविस्तर सांगितलेली आहे. तुम्ही कोणत्याही कुरडया बनवाल परंतु त्याची चव आणि गव्हाची चव ही वेगळीच असते. गव्हाची कुरडई ही प्रॉपर कुरडईच असते. चला तर मग एकदा गाळून घेतलेला आहे. आता पुन्हा ओढणी बांधून घेतली आणि पुन्हा हे गाळून घ्यायचं, म्हणजे डबल गाळल्या जातं आणि कुरडईसुद्धा पांढरी शुभ्रच तयार होते. आता सगळं गाळून घेतलं. आता पुन्हा टिपीमध्ये मी असंच ठेवलेलं आहे गाळून झाल्यानंतर. तर आता हे बघू शकता तुम्ही, आता दुपार झालेली आहे, सगळं वाटून झालेलं आहे, सगळं व्यवस्थित वस्त्रगाळ करून झालेलं आहे. आता यामध्ये एक तुरटीचा छोटा खडा टाकलेला आहे, त्यामुळे आपला जो गहूचा चीक आहे ना तो वरती तांबूस येतो आणि म्हणजे निवळला जातो, त्यामुळे एकदम छान अशा कुरड्या तयार होतात.
तुरटी टाकल्यामुळे जो खराब पाणी किंवा तांबूस लाल पाणी असं ते वरती येतं. तर बघू शकता आता आपण हे रात्रभर तुरटी टाकून मी असंच ठेवलेलं होतं. त्यानंतर संध्याकाळी पाणीसुद्धा बदलून घ्यायचं आहे यातलं. तर आता संध्याकाळ झालेली आहे, तर पाणी बघू शकता किती तांबूस निघत आहे. आता पाणी बदलून घेतलेलं आहे. तर आता पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, स्वच्छ पाणी, आणि सकाळीच आपण याला बघूयात आता. तर बघू शकता सकाळ झालेली आहे. आता दोन किलो गहू होते तर आपल्याला दोन लिटर पाणी इथे लागणार आहे. जगाने मोजून, ज्या जगाने मी मोजून गहू घेतला ना त्याच जगाने मोजून इथे मी पाणी घेणार आहे. म्हणजेच दोन किलो गहू असेल तर त्यासाठी दोन लिटरच पाणी लागतं. चला तर मग दोन जग मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये एकदम जाड बुडाचं असं पातेलं घ्यायचं आहे मोठं, म्हणजे हटायला सुद्धा व्यवस्थित हटला जातं. चला तर मग आता आपण हे पाणी उकळायला ठेवूया, तोपर्यंत आपला चीक बघूया रात्रभर ठेवलेला. तर आता याचं वरचं अगदी अलगदपणे याचं पाणी काढून घ्यायचं आहे. वरचं वरचं एकदम अलगद काढायचं, नाहीतर मग चीकसुद्धा पाण्यासोबत येऊ शकतो. तर वरचं पाणी बघू शकता किती खराब निघालेलं आहे, म्हणजे लालसर निघालेलं आहे. चीक पांढरा दिसत आहे पाठीमागे बघू शकता. तर आता हे पाणी आपण असंच अलगद सगळं ओतून घेऊयात. तर पाणी काढून घेतलं तर अशी खडी जी असते ना, म्हणजे गहू जो चीक असतो ना, तो अशा प्रकारे आपल्याला थोडासा फोडून घ्यायचा आहे. तो घट्टसर असतो, तर हाताने अशा प्रकारे फोडून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित गुठळ्यासुद्धा होणार नाहीत. तर चीक आता हाताने फोडून घेतलेला आहे. बघू शकता आपल्या पाण्याला देखील उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी दीड चमचा मीठ टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजे दीड चमचा इथे मला मीठ लागलेलं आहे, किंवा थोडं कमी जास्त सुद्धा लागू शकतं. जर तुम्हाला जर अळणी वाटत असेल तर थोडंसं तुम्ही चीक खाऊन बघू शकता आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये थोडंसं मीठ सुद्धा वरून टाकू शकता. तर बघू शकता एक पातेलं भरून आपला इथे चीक झालेला आहे. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे. कोणी मदतीला असेल तर चांगलंच आहे, नसेल तर तुम्ही एकटीसुद्धा बनवू शकता. तर इथे सासूबाई आहेत. आता मी पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये चीक टाकून घेत आहे. तर सासूबाई मस्तपैकी त्याला हटून घेत आहे चिकाला. तर चीक आपला हटूनच घ्यायचा आहे. सुरुवातीला एका हाताने जर एकटी असेल तर एका हाताने चीक टाकायचा आणि एका हाताने आपल्याला अशा प्रकारे हटून घ्यायचा आहे. तर हटवण्याची पद्धत बघू शकता, एकदम गावाकडच्या पद्धतीने हा चीक बनवलेला आहे. तर आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये आणि तर हे पाणी टाकून आपण छान असं मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता अजिबात सुरुवातीला गोळे होऊ द्यायचे नाही. जर कोणी सोबतीला असेल तर अशा प्रकारे घट्ट पकडायचं आहे, एक जणाने पातेलं आणि एकाने हटायचं आहे. त्यामुळे चीक एकदम परफेक्ट असा शिजला जातो आणि व्यवस्थित गोळेसुद्धा होणार नाही यामध्ये. तर एकटी असेल तरीसुद्धा तुम्हाला जमू शकतं, परंतु थोड्या प्रमाणामध्ये करायच्या कुरडया. तर एकदम असं गरागरा आपला हे हटून घ्यायचं आहे, एकदम घट्ट असं हे पातेलं जे आहे ते पकडून धरायचं आहे आणि एक जणाने हे चीक जो आहे तो हटायचा आहे. जर सोबतीला तुमचे मिस्टर वगैरे असतील तर चांगलंच आहे, ते पातेलंसुद्धा पकडून धरू शकतात आणि तुम्ही हटून घ्यायचा. हा चीक खूप सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, अजिबात जड वगैरे जात नाही. तर अजून मी यातलं एक कप भर पाणी मी सुरुवातीलाच काढून ठेवलं होतं, ते सांगायचं विसरले, त्यामुळे मी ते कप भर पाणी पुन्हा टाकलेलं आहे. तर आता चीक एकदा हटून घेतला आणि त्यानंतर अशा प्रकारे थोडंसं थंड पाण्यामध्ये हात धरून थोडंसं थापून घेतलेलं आहे. आता कमी गॅस ठेवून यावरती झाकण ठेवलेलं आहे. आता पुन्हा झाकण काढून बघूयात. तर आता पुन्हा हटायचा आहे आपल्याला हा चीक, कमी गॅसवर ठेवलेला आहे. तर इथे चमच्याने हटलेला आहे. आता मी हटून घेणार आहे. तर बघू शकता मी सुद्धा हटणार आहे, कारण चीक हटवणं थोडंसं अवघड जातं, कष्टाचं काम असतं खूप. तर इथे सासूबाईंना पकडलेला आहे आणि अशा प्रकारे खूप जड जातं शेवटी नंतर, पण सुरुवातीला सोपं असतं. जर थोड्या प्रमाणामध्ये जर कुरडई बनवली तर सोपं जातं. तर बघू शकता अशा प्रकारे हटायचं आहे. तर एकदम असं जोरात हटून घेतलं की अजिबात यामध्ये गोळे वगैरे होत नाही. चला तर मग असा चीक आता हटून घेऊयात. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने ह्या कुरडया बनवलेल्या आहे, अजिबात वेळ लागलेला नाही. तर सोबतीला असेल तर झटपट तयार होतात. गॅसवरती पातेलं थोडं सरकू शकतं. जर तुम्ही गावाकडे असेल तर तुम्ही चुलीवरती सुद्धा बनवू शकता. परंतु बऱ्याच जण म्हणतात की शहरामध्ये कुरडया करणं जमत नाही, तर नक्की बनवून बघा. थोड्या प्रमाणामध्ये करा, अर्धा किलो किंवा एक किलोची कुरडई तुम्ही नक्की बनवून बघा. एकदम मस्त अशी कुरडई होते. माझ्याकडे सुद्धा ऊन येत नाही, फक्त सकाळी एक दोन तासांचं ऊन असतं, ते पण एकदम कोमट असतं, एकदम सकाळचं ऊन असतं त्यामुळे. तर दिवसभरामध्ये कुरडया मी फॅन खालीच सुकून घेतलेल्या आहेत. तर आदल्या दिवशी कुरडया बनवल्या तर दुसऱ्या दिवशी सकाळी ह्या कुरडया छान अशा वाळल्या गेलेल्या होत्या दहा वाजेपर्यंत. चीक छान हटायचा आहे, हटल्याशिवाय चीक व्यवस्थित होणार नाही किंवा चकाकीसुद्धा येत नाही. चीक जर कच्चा राहिला तर कुरडई बनवल्यानंतर वाळल्यानंतर ती मोडते, त्यामुळे किंवा तुकडे पडतात, त्यामुळे चीक हा व्यवस्थित असा शिजवूनच घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम अशा पलट्या मारायच्या चिकाच्या, म्हणजे सगळीकडनं चीक हा शिजला जातो आणि दोन्ही हाताने अशा प्रकारे एकदम मस्त असा हा चीक आपला शिजवून घ्यायचा आहे. चिकाला बऱ्यापैकी आता चकाकी देखील यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे निम्मा चीक आपला इथं शिजलेला आहे. चला तर असाच चीक आपण थोडा वेळ हटून घेऊयात. त्यानंतर पुन्हा यावरती आपण कमी गॅस ठेवून झाकण ठेवणार आहोत. तर इथे चीक बघू शकता किती मस्त असा पांढरा शुभ्र दिसत आहे आणि जास्त झालेला आहे, कारण दोन किलो प्रमाण होतं आणि शिवाय घरचा असल्यामुळे यामध्ये चीकसुद्धा चांगला पडलेला आहे. नवीन गहू आहे तो या वर्षीचा. चला तर मग आता चीक इथे मी सुद्धा हटून घेतलेला आहे. आता काय करायचं, आता थंड पाण्यामध्ये हात बुडायचा आणि अशा प्रकारे सगळा चीक एकत्र करायचा, अशा प्रकारे थापून घ्यायचा, म्हणजे खालचा जो चीक आहे तो वाफेवरती छान असा शिजला जातो. तर गावाकडे दोन दोन पायलीची एका दिवशी कुरडई बनवली जाते, परंतु शहरामध्ये आता मी इथे राहते त्यामुळे मी थोड्या प्रमाणामध्येच बनवलेली आहेत. गावाकडनं आणत होते परंतु परंतु यावर्षी मी इथेच बनवत आहे आणि छान सगळे पदार्थ मी वाळवणाचे बनवलेले आहे. नसतील बघितले तुम्ही तर चॅनलवरती अपलोड झालेले आहे, नक्की जाऊन बघा. चला तर आपला चीक बघू शकता किती मस्त चकाकदार झालेला आहे. तर आता एक कुरडई अगोदर सासूबाई बनवून बघत आहे. जर कुरडई जर व्यवस्थित आली तर आपण कमी गॅसवर ठेवूनच हा चीक असा ठेवूयात. त्यानंतर अशा प्रकारे साच्यामध्ये भरायचं म्हणजे सोऱ्यामध्ये, आणि झाकण ठेवल्यामुळे चीक हा थंड होत नाही. थंड चिकाचा कुरडया अजिबात व्यवस्थित येत नाही. तर आता चीक कसा शिजला बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी सांगते. तर अशा प्रकारे ही जे असतो चीक असतो ना अशा प्रकारे होतो, बघू शकता एक मिनटं. तर आता चमच्यावरती घ्यायचा आणि अशा प्रकारे झाला पाहिजे, म्हणजे खाली जो असं लोळला पाहिजे. तर बघू शकता हाताला सुद्धा अजिबात चिटकत नाही. चिटकला नाही की मग समजायचं की आपल्या चीक जो आहे एकदम छान झाला. तसं कळत नसेल तर एकदम चक चकाकी अशी आली की मग समजायचं चीक शिजलेला आहे. किंवा हात लावून बघायचं, जर हाताला म्हणजे पाण्यामध्ये हात घालायचा आणि त्यावरती बुडवून बघायचं आहे चिकावरती, तर अजिबात चिटकला नाही तर समजायचं आपला चीक एकदम परफेक्ट झालेला आहे. चीक आता तयार झालेला, एकदम चकाकी आलेली आहे आणि थोडासा लोळला गेला आहे असा पळीने किंवा चमच्याने घेतला की समजायचं अजिबात तुटला नाही पाहिजे फक्त, तर समजायचं चीक आपला तयार आहे. चला तर मग आता गॅलरीमध्ये छान एक प्लॅस्टिक कातरून घेतलेला आहे. आता यावरती कुरडया बनवून घ्यायच्या. तर बघू शकता काय पांढरा शुभ्र चीक झालेला आहे, कुरडई एकदम परफेक्ट अशी आलेली आहे. तर चला सगळ्या कुरडया याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर इथे सासूबाई कुरडया बनवत होत्या आणि मी त्यांना साच्यामध्ये किंवा सोऱ्यामध्ये भरून देत होते. तर कुरडई बनवताना एकदम परफेक्ट अशी कुरडई बनवायची आहे. तर जास्त काड्या वगैरे किंवा ज्या तारा असतात ना त्या व्यवस्थित अजिबात पांगवायच्या नाही, एकावरती एकच आल्या पाहिजे, म्हणजे कुरडई दिसताना व्यवस्थित दिसते. तर किती मस्त एकसारख्या सगळ्या कुरडया झालेल्या आहेत. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने कुरडया मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही कुरडईची रेसिपी? तुम्ही सुद्धा या पद्धतीच्या कुरडया नक्की बनवून बघा. सकाळचे इथे साडेआठ वाजलेले आहेत आणि मस्त आम्ही गॅलरीमध्ये या कुरडया बनवत आहोत. तर मी सोऱ्यामध्ये भरून देत होते, सासूबाई इथे कुरडया बनवत होत्या. तर एकदम एकदम परफेक्ट अशा ह्या कुरडया झालेल्या आहेत, एकदम छान अशा कुरडया बनल्या गेलेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र आणि चीक अजिबात कच्चा राहिलेला नाही. जर तुमच्या मनातही हा प्रश्न येत असेल की तुम्ही शहरात राहता, चीक कसा करायचा, कुरडई कशी बनवायची, तर नक्की बनवून बघा. एक दोन तासांसाठी जरी ऊन येत असेल ना, तुम्ही कुरडई बनवून बघा, थोड्या प्रमाणामध्ये बनवून बघा अगोदर. तर या सावलीमध्येच वाळल्या गेलेल्या, फक्त सकाळचं दोन तासांचं ऊन असतं, आठ ते नऊ आणि नऊ ते दहाचं ऊन असतं फक्त इथे. त्यानंतर सावली येते. त्यानंतर इथे गॅलरीमध्ये न ठेवता मी फॅन खालीच ठेवलेल्या होत्या. तर एकदम मस्त अशा ह्या आपल्या कुरड्या सुकलेल्या आहेत, अजिबात काळ्या पडल्या, एकदम पांढरी शुभ्र, तळल्यावर सुद्धा एकदम मस्त होते. तर आता एक दोन तासानंतर बघू शकता कुरड्या एकदम मस्त अशा झालेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. आता यांना जर हातावरती घेतलं तर लगेच पलटली जाते, एकसारखी कुरडई सगळी झालेली आहे, एकदम मस्त परफेक्ट अशी.
तर बघू शकता हिला आता उचलून बघूयात की एकदम ओली आहे तरीसुद्धा उचलली गेली म्हणजे चीक एकदम परफेक्ट शिजलेला आहे. तर तुम्हाला अजून एक मी उलटून दाखवते. तर सहज उलटली गेली म्हणजे चीक म्हणजे चीक आपला एकदम परफेक्ट शिजला गेलेला आहे. चला तर अजून एक तुम्हाला पलटून दाखवते. तरीसुद्धा व्यवस्थित पलटली गेलेली आहे. तर आता याला सावलीमध्ये आपण सुकून घेऊया. तुम्हाला मी पुन्हा दुपारी ह्या कुरडया दाखवणार आहे. तर किती झटपट आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही कृती सांगितली आहे. दुपार झाली तर कुरडया एकदम मस्त सुकल्या गेलेल्या आहेत. चला तर आता या सगळ्या कुरडया आपण अशाच ठेवूयात. एखादी पलटून बघायची, फक्त सगळ्या पलटू नका, वरून जास्त सुकल्या तरच पलटायच्या आहेत. नाहीतर मग तुम्ही जर लगेच पलटून घेतल्या तर त्या तारा वगैरे असतात कुरडईच्या, त्या लगेच पांगल्या जातात आणि कुरडई ही विचकल्यासारखी वाटते. तर आता एकदम संध्या संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान यांना पलटून घ्यायचं, म्हणजे दुसऱ्या साईडने टाकायचं आहे. तर दुसऱ्या साईडने म्हणजे आपण दिवसभर हिला पलटलेलं नाही, तर असं ठेवायच्या आणि नंतर संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान ह्या कुरडया अशा प्रकारे पलटून घ्यायच्या. तर सगळ्या कुरडया पलटून घेतल्या, एक साईड छान सुकली गेली, दुसऱ्याही साईडने आता फॅन खाली ठेवलेले आहेत. आता रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि कुरडया या पद्धतीने सुकलेल्या आहेत. तर खूप मस्त ह्या कुरडया झालेल्या आहेत, अजिबात लाल पडलेल्या नाही. आता मी रात्रभर तशाच एका परातीमध्ये घालून ठेवलेल्या होत्या. फॅन खाली बघू शकता कुरडई आता सकाळी एकदम मस्त सुकली गेलेली आहे. फॅन खालीच ठेवलेल्या होत्या. सकाळी कुरडया बघू शकता रात्री किती ओल्या दिसत होत्या, फॅन खाली एकदम व्यवस्थित सुकल्या गेलेल्या आहेत. चला तर पुन्हा सकाळी आता इथे ऊन आलेलं आहे, त्यामुळे मी पुन्हा प्लॅस्टिकच्या कव्हरवरती ह्या कुरडया वाळवून घेणार आहेत. कुरडई एकदम मस्त वाळली गेलेली आहे. दहा अकरा वाजेपर्यंत कुरडई मी उन्हामध्ये ठेवलेली होती. तर बघू शकता किती मस्त अशा पांढऱ्या शुभ्र ह्या कुरडया झालेल्या आहेत. आता हे सकाळचं ऊन असल्यामुळे तुम्हाला हे पिवळं दिसत असेल, परंतु कुरडई एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे. तर चला एका टोपल्यामध्ये कुरडया भरून घेऊया. जेवढ्या वाळलेल्या आहेत तेवढ्या, ज्या ओल्या आहेत आतमध्ये पोटामध्ये म्हणजे मध्यभागी त्या आपण इथेच ठेवणार आहोत थोडा वेळ सुकण्यासाठी. तर एका टोपल्यामध्ये वाळलेल्या कुरडया मी काढून घेतल्या आणि ज्या ओल्या होत्या त्या तशाच प्लॅस्टिक कव्हरवर ठेवून दिलेल्या आहेत. म्हणजे एक दिवसामध्ये माझ्या ह्या कुरडया ज्या आहेत त्या बऱ्यापैकी सुकल्या गेलेल्या आहेत. लगेच तळून दाख तळून दाखवते. तळल्यानंतर तुम्ही सांगा कुरडई कशी झालेली आहे. गॅसवर कढाई ठेवली, तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तेल गरम झालं, कुरडईचा तुकडा टाकून बघितला तर तुकडासुद्धा मस्त फुलून वरती आला. आता यामध्ये कुरडई तळून घेऊयात. एकदम कुरकुरीत खुसखुशीत ही कुरडई झालेली आहे, फुललेली आहे, चौपट कुरडई मस्त फुललेली आहे. तुम्ही सांगा किती मस्त कुरडई झालेली आहे. मी शहरामध्येच कुरडई बनवलेली आहे, परंतु तुमच्या मनात जर हा प्रश्न असेल तर नक्की बनवून बघा या पद्धतीने. तर एक कुरडई तुम्हाला तळून दाखवली, चौपट ही कुरडई म्हणजे चारपट कुरडई फुगलेली आहे. चला तर अजून एक कुरडई तुम्हाला मी तळून दाखवते. एकदम सविस्तर कृती पद्धत तुम्हाला मी दाखवलेली आहे कुरडईची, त्यामुळे तुम्हाला कुरडया बनवायला अजिबात अवघड जाणार नाही. नक्की बघा शेवटपर्यंत हा व्हिडिओ.
तर दुसरीसुद्धा कुरडई मस्त छान फुललेली आहे. तर एकदम मस्त अशा झटपट ह्या कुरडया झालेल्या एका दिवसामध्ये संपूर्ण कुरडया वाळल्या गेलेल्या आहेत. तर आता सासूबाईसुद्धा गावी जाणार आहेत, तर मी एकटी तुम्हाला एक किलो प्रमाणामध्ये कुरडई नंतर बनवून दाखवणार आहे. चला तर किती खुसखुशीत झाला आहे तुम्हाला मी लगेच तोडून दाखवते. एकदम मस्त अशा झटपट या कुरडया झालेल्या आहेत, खूप चविष्ट बनलेल्या आहेत. तर बघा तुम्ही बघा किती मस्त झाले, एकदम पांढरी शुभ्र एकदम खुसखुशीत कुरडई तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करा. सगळ्यात अवघड वाळवणाचा पदार्थ आज आपण बनवला कुरडई, तुम्ही नक्की बनवून बघा, थोडं मेहनतीचं काम आहे.